नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs सगळ्यांचं स्वागत करते. आज मी रेसिपी दाखवणार आहे ती आहे ब्रेड रोल रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी घेतलेले आहे मी उकडलेले चार बटाटे. हे बटाटे आपल्याला अगोदर सोलून घ्यायचे आहे. बटाटे सोलल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत. मी मॅशरच्या सहाय्याने अशा प्रकारे हे सर्व बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता मी इथे घेतलेले आहे चार पाच लसूण पाकळ्या, थोडेसे आले आणि चार पाच हिरव्या मिरच्या, दोन चमचे जिरे आणि नंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले आहे. नंतर कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण बारीक केलेला मसाला तो तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर व एक चमचा जिरे पावडर मी घातलेले आहे व एक मिनिटासाठी हे परतून घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये मॅश केलेला बटाटा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे व व्यवस्थित हा सुद्धा परतवून घ्यायचा आहे. बटाटा परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला या मिश्रणामध्ये हळदीचा वापर करायचा नाही आहे. हे मिश्रण आपल्याला पांढरेच ठेवायचे आहे. इथे बटाट्याचे मिश्रण झालेले आहे. मी आता कढईमधून एका प्लेटमध्ये ते काढून घेतलेले आहे. आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. नंतर मी इथे घेतलेले आहे ब्रेड. हे ब्रेड आपल्याला साईडने कट करून घ्यायचे आहे. याचे पूर्ण काट काढून घ्यायचे आहेत. आपण हे ब्रेडचे काट वाया घालवायचे नाही आहेत. याचे ब्रेड क्रम्स म्हणून आपण वापर करू शकतो. मिक्सरमध्ये बारीक काढून आपण दुधामध्ये हे जर घातले तर दूध घट्ट होऊन बासुंदीसारखे खायला छान लागते. इथे मी सर्व ब्रेडचे काट काढून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला इथे एका बाउलमध्ये पाणी घेऊन हे ब्रेड त्या पाण्यामध्ये बुडवून आपल्याला स्पंज करून घ्यायचे आहे. म्हणजे एका हाताने प्रेस करून त्यातले पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हाताच्या साहाय्याने त्यातील पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. नंतर मी इथे बटाट्याचे सारण घेऊन ते ब्रेडमध्ये भरून घेतलेले आहे. आपल्याला हे ब्रेड रोल व्यवस्थित कळेने दाबून घ्यायचे आहेत, जेणेकरून तो ब्रेड रोल फुटणार नाही.
अशा प्रकारे आपल्याला सर्व ब्रेड रोल तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व ब्रेड रोल तयार करून घेतलेले आहे. नंतर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल चांगले गरम करून आपल्याला हे ब्रेड रोल चांगले तळून घ्यायचे आहेत. हे ब्रेड रोल आपल्याला तपकिरी रंग येईपर्यंत दोन ते तीन मिनिटांसाठी चांगले तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपल्याला सर्व ब्रेड रोल तळून घ्यायचे आहेत व एका टिश्यू पेपरवरती हे ब्रेड रोल आपल्याला ठेवायचे आहे, जेणेकरून सर्व तेल नितळून जाईल. सर्व ब्रेड रोल मी तळून घेतलेले आहेत.
हे ब्रेड रोल लहान मुलांना खूप आवडतात. तुम्ही त्यांना टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकतात आणि सकाळी नाश्त्याला सुद्धा हे बनवू शकतात. खूप छान आणि झटपट तयार होणारा मुलांच्या आवडीचा हा नाश्ता आहे. हे ब्रेड रोल सॉससोबत खूप छान लागतात.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.